तर मसाला ताक बनवायचा आहे, तर त्यासाठी आपण पहिले मसाला तयार करूया. तर इथं मी पहिले जिरे घ्यायचे, तर 2 चमचे जिरे घेतले मी इथं ह्या चमच्याने. धने घ्यायचे, 3 चमचे धने घ्यायचे, बडीशोप घ्यायचे, अर्धा चमचा बडीशोप घ्यायचे, मिरे घेतले, 15 ते 20 मिरे घ्यायचे. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. ओवा घ्यायचा आहे अर्धा चमचा, मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. कस्तुरी मेथी घालायची आहे. छान असा आपला मसाला भाजून झाला आहे, अगदी मंद आचेवर भाजून घेतला आहे. आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर इथं चाट मसाला घालायचा आहे आपल्याला. तर अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे आणि काळं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. आता हे पुन्हा मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा मसाला बारीक दळून झालाय. तर आता आपण हा बरणीमध्ये भरून ठेवूया. अशा बंद झाकणाच्या बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवायचा आहे हा मसाला, म्हणजे अगदी वर्षभर टिकतो. आता व्यवस्थित झाकण लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं बरणीमध्ये पॅक करून ठेवायचे आपल्याला हा मसाला, म्हणजे वर्षभर छान टिकतो. आता आपण ताक बनवायला घेऊया. तर आता या दह्यामध्ये थंड पाणी घालायचे आणि व्यवस्थित फेटून घ्यायचे आपल्याला दही. तुमच्याकडं लाकडी रवी असेल तर त्याने पण तुम्ही फेटून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीनं आपल्याला ताक बनवायचं आहे, किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामधून पण दळून घेऊ शकता. अजून एक 5 मिनटं आपण व्यवस्थित फेटून घेऊ. हे बघा, छान असं ताक तयार झालंय. आता यात मसाला घालून घेऊया. आपण जो थोड्या वेळापूर्वी मसाला बनवला आहे तो मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा मसाला घेतला आहे मी इथं. पुदिन्याची पानं हे तोडून टाकायचे याच्यामध्ये आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं मसाला ताक तयार झालंय. अगदी थोडं साधं मीठ घालायचं आहे आणि क्यूब्स घालायचे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही मातीची गुल्लक आणलेली आहे, तर यात आता आपण ताक भरून घेऊया. आता याच्यावरती आपण चाट मसाला घालू थोडा.
थोडीशी कोथिंबीर. छान असा आपला मसाला ताक तयार झालाय. तर या पद्धतीनं घरी नक्की ट्राय करून बघा.